तास क्रमांक 8 मधून पळेल गाडी सातारा क्रेन सर्व्हिस सेंद्रे, संजय पोतेकर सेंद्रे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये 8वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. सातारा क्रेन सर्व्हिस सातारा आणि संजय पोतेकर शेंद्रेकरांचा सर्जा आणि त्याच्याबरोबर साई फौजी निगडी आणि सुरेश तात्या फौजी निगडीकरांचा सोन्या. सोन्या आणि सर्जा आजच्या मकर संक्रांतीच्या मैदानातील 8व्या क्रमांकाचे मानकरी.
भव्य आणि दिव्य मकर संक्रांती उत्सवानिमित्त पारंपरिक मैदानाचा 7 नंबरचा मानकरी, 7व्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक 7 मधून पळेल गाडी श्री स्वामी समर्थ वाई या गाडीचा आजच्या मैदानामध्ये 7वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. वाईकरांच्या नावावरती नशीब आजमावलं, कारण वाईकरांचं नाव या बैलगाडी क्षेत्रामध्ये ज्या बैलानं गाजवलं असा आबा डोंगरे वाईकरांचा नंद्या आणि आज देखील या ठिकाणी फायनलसाठी पात्र झाला आबा डोंगरे वाईकरांचा पायलट आणि त्याच्याबरोबर पळाला श्रीनाथ बाबा गौंडवाडी, गौंडवाडीकरांचा मथुर. मथुर आणि पायलट आजच्या अंगापूर केसरी मैदानातील 7व्या क्रमांकाचे मानकरी.
6 नंबरचा मानकरी भव्य आणि दिव्य मैदानातील 6 नंबरचा मानकरी तास क्रमांक 2 मधून पळेल गाडी गुरुवर्य दीपक मानसिंग कदम कटगोन तासगाव या गाडीचा 6वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. गुरुवर्य दीपक मानसिंगराव कदम कडगुणकरांचा 45-45 पेढा आणि त्याच्याबरोबर पळाला तासगावकरांचा जालना एक्सप्रेस. सुंदर अशी गाडी जालना आणि पेढ्याची गाडी आजच्या मैदानातील 6व्या क्रमांकाचे मानकरी.
भव्य आणि दिव्य मैदानाचा 5 नंबरचा मानकरी, 5व्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक 1 मधून पळेल गाडी समर्थ पांडुरंग शेलार एकसळ या गाडीचा 5वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. समर्थ पांडुरंग शेलार एकसळ आणि महाराष्ट्र चॅम्पियन पहलवान सचिन दादा शेलार एकसळकरांचा हरण्या आणि त्याच्याबरोबर पळाला आष्टेकर आबा कोडोली आणि श्याम आष्टेकर कोडोलीकरांचा लकी. हरण्या आणि लकी आजच्या मैदानातील अंगापूर केसरी मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी.
भव्य आणि दिव्य मैदानाचा आजच्या मैदानाचा 4 नंबरचा मानकरी, चतुर्थ क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 6 मधून पळाली गाडी सुहानी माणिक बुदावले कुलकजाई या गाडीचा आजच्या मैदानामध्ये चौथा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 6 वरून सुहानी माणिक बुदावले कोळकजाई, माणिक ड्रायव्हर कोळकजाई आणि विद्याशेठ भोईर कुंडेवाल, कुंडेवालकरांचा शंभू आणि त्याच्याबरोबर पळाला सुशांत मदने राजापूर, राजापूरकरांचा राजा. राजा आणि शंभू आजच्या मैदानातील अंगापूर केसरी मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी.
अंगापूर केसरी भव्य आणि दिव्य पारंपरिक मैदानाचा तिसऱ्या क्रमांकाचा मानकरी 3 नंबरचा मानकरी तास क्रमांक 4 मधून पळाली गाडी श्रावणी दत्ता शिंदे पाटखळ या गाडीचा तिसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली श्रावणी दत्ता शिंदे पाटकर. पाटकरकरांचा उजवीला पळाला पतंग आणि उजवीला पळाला रोहन बाप्पू चोरगे सरपंच आणि मोरदरीकरांचा 301 हरण्या. सुंदर गाडी पळाली. आई काळूबाई प्रसन्न मोरदरीकरांचा हरण्या आणि पाटकरकरांचा पतंग आजच्या मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी.
सुंदर अशा मैदानाचा आजच्या मैदानामध्ये 2 नंबरचा मानकरी, 2 नंबरचा मानकरी तास क्रमांक 5 मधून पळाली गाडी विनायक शेठ देशमुख लेंगरे या गाडीचा 2 नंबर आला.
सुंदर अशी गाडी पळाली. कालच वाढदिवस झाला विनायक शेठ देशमुख सरकार लेंगरे आणि जितेंद्र शेठ देशमुख सरकार लेंगरे. लेंगरेकरांची नवीन खरेदी, नाव त्याचं चित्ता आणि त्याच्याबरोबर पळाला गणेश पाटील शिरसवडी आणि रोशन पाटील नेरे. नेरेकरांचा चंदर. चंदर आणि चित्ता एका राशीची दोन बैल आजच्या मैदानातील मकर संक्रांतीच्या मैदानातील द्वितीय क्रमांकाचे मानकरी.
भव्य आणि दिव्य मैदानाचा 1 नंबरचा मानकरी पारंपरिक मैदान अंगापूर केसरी मैदानाचा 1 नंबरचा मानकरी तास क्रमांक 3 मधून पळाली गाडी प्रशांत ड्रायव्हर चिंचनेर या गाडीचा तिसरा क्रमांकाला.
प्रशांत ड्रायव्हर चिंचनेरकरांच्या नावावरती नशीब आजमावलं.
1 नंबर आला, सॉरी.
प्रशांत ड्रायव्हर चिंचनेरकरांच्या नावावरती नशीब आजमावलं आणि स्वतः प्रशांत ड्रायव्हरने जी गाडी हाकली आणि आजच्या या मकर संक्रांतीच्या सणानिमित्त आयोजित केलेल्या भव्य आणि दिव्य मैदानाच्या प्रथम क्रमांकाची मानकरी झाली. सुंदर अशी गाडी पळाली. ज्या बैलानं सातारा राजधानीचं नाव महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात नेला असा राजधानी एक्सप्रेस अक्षय शिवाजी मोरे गोडोलीकरांचा बलमा आणि मोहिल शेठ धुमाळ सुसगाव, अर्णव शेठ साळुंके, वैभव ड्रायव्हर सुसगाव आणि सचिन शेठ खरत यांचा बकासूर. बकासूर आणि बलमा हेही देखील एकाच राशीची दोन बैल होती आणि आजच्या मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी झाले. सुंदर अशी गाडी पळवली प्रशांत ड्रायव्हरने.